सोलापूर जिल्हा कारागृहातील प्रशासनाचा एक अजब प्रकार समोर आला आहे. सोलापूर महापालिकेने नवीन पाणी पुरवठा नळ कनेक्शन जोडले नसल्याने कारागृह प्रशासनाने थेट शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना जेलमधून रस्त्यावर उतरवत नवीन पाण्याच्या कनेक्शनसाठी खोदकाम करायला लावलंय. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
कारागृहात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्यामुळे कारागृह प्रशासनाने पत्र लिहित नवीन पाण्याच्या कनेक्शनची मागणी केली होती. मात्र पालिकेकडून त्यांची मागणी पूर्ण करण्यात आली नाही. त्यामुळे कारागृह प्रशासनाने शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांना रस्त्यावर उतरवत नवीन पाण्याच्या कनेक्शनसाठी खोदकाम करायला लावल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी कारागृह प्रशासनाने स्पष्टीकरण देखील दिले आहे. सोलापुरात सध्या उन्हाचा पारा बेचाळीस अंशाच्या पुढे आहे. त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. असे असताना महापालिका प्रशासनाने पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे भर उन्हाळ्यात शहरावर पाणीबाणीचे संकट निर्माण झाले आहे. या संकटाचा परिणाम सोलापूर जिल्हा कारागृहावरही झाला आहे. तेथील कैद्यांच्या संख्येनुसार कारागृहात पुरेसा पाणीपुरवठा नाही. त्यामुळे पाण्याअभावी कैद्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. कारागृह प्रशासनाने या समस्येबाबत महानगरपालिकेला पत्र पाठवून अतिरिक्त पाणी जोडण्याची विनंती केली होती, परंतु पाणीपुरवठा काही झाला नाही. त्यामुळे कडक सुरक्षेत चार अंडर ट्रायल कैद्यांना तुरुंगातून बाहेर काढण्यात आले आणि त्यांना पाण्याची जोडणी असलेल्या ठिकाणी खड्डा खोदण्यास सांगितले. परंतु स्थानिक माध्यमांनी घटनेचे वृत्तांकन सुरू केल्यानंतर कैद्यांना घाईघाईने तुरुंगात परत नेण्यात आले. कारागृह प्रशासनाने कैद्यांना रस्ता खोदण्यासाठी बाहेर काढल्यामुळे एकच चर्चा होताना दिसत आहे. कैद्यांना तुरुंगातून सोडण्यासाठी न्यायालयाची परवानगी घेण्यात आली होती का? जर एखादा कैदी पळून गेला असता तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती, असे प्रश्नही आता उपस्थित होत आहेत.